आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुलांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण व्हावा यासाठी संस्थेचे अध्यक्ष मनोज गुळेकर हे विविध उपक्रम राबवत असतात. याचाच एक भाग म्हणून नडगिवे इंग्लिश मीडियम स्कूल खारेपाटणच्या स्नेहसंमेलनासाठी दहा फेब्रुवारीला हार्दिक जोशी, अक्षया जोशी, श्रवण क्षीरसागर, सिद्धार्थ सरफरे, सौरभ घाडगे, जसनील थिंगची सर्व टीम येत आहे. त्यामुळे उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे.
नमस्कार कोकणकर, कसे आहात? मी तुमच्या सगळ्यांचा लाडका सिद्धांत सरफरे आणि आपली ऑरेंज ज्यूस गँग येते कोकणात. हो, आम्ही तिथे येऊन ऑरेंज ज्यूस नाही पिणार आहोत, आम्ही तिकडे येऊन मँगो ज्यूस पिणार आहोत. तर आम्ही येतोय कणकवली तालुक्यातील खारेपाटण नडगिवे येथील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. तर मनोज कुळेकर सर यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही येत आहोत दहा फेब्रुवारी संध्याकाळी सात वाजता. तर विद्यार्थ्यांचं वार्षिक स्नेह संमेलन आहे, तर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायला, त्यांना वाव द्यायला आम्ही तर येत आहोत. तुम्ही पण या आणि त्यांना प्रोत्साहन द्या. मग येताय ना? कसं काय कोकण?
नमस्कार कोकणकर, कसे आहात? मी तुमचा सगळ्यांचा लाडका सौरभ घाडगे आणि आपली ऑरेंज ज्यूस गँग येत आहोत कोकणात दहा फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता आपल्या कणकवली तालुक्यातील खारे पाटण नळगिवे येथील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. त्या विद्यार्थ्यांचं वार्षिक स्नेह संमेलन आहे. तर मनोज गोळेकर सरच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळे तिथे येत आहोत. आम्ही आम्ही खूप मस्ती करणारे, खूप धमाल करणारे सगळ्या मुलांबरोबर आणि त्यांना आम्ही थोडं प्रोत्साहन पण देणार आहे. तर तुम्ही सगळे पण या, आपण खूप मस्ती करू, खूपच मजा करू आपण. भेटूया आपण कोकणात.
नमस्कार कोकणकर, मी श्रवण क्षीरसागर आणि आम्ही ऑरेंज ज्यूस गँग येत आहोत दहा फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता कणकवली तालुक्यातील खारेपाटण नडगिवे येथील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. श्री मनोज गुळेकर सर यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही येत आहोत विद्यार्थ्यांच्या स्नेह संमेलनाला आणि त्यांचं कौतुक करायला. आम्ही पण असो, तुम्ही पण या, खूप धमाल मस्ती मजा करू. चला भेटूया.
नमस्कार, मी हार्दिक जोशी.
नमस्कार, मी अक्षया देवधर जोशी.
आम्ही येतोय येत्या दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला संध्याकाळी सात वाजता आपल्या कणकवली तालुक्यातील खारेपाटण येथे
खारेपाटण नडगिवे येथील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळेचे विश्वस्त मनोज गुळेकर यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही येतोय विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला
आणि विद्यार्थ्यांचं कौतुक करायला. आणि मला असं वाटतं आम्ही येतोय तेव्हा तुम्ही या, आपण सगळे मिळून विद्यार्थ्यांचं कौतुक करू. धन्यवाद.
नमस्कार कोकणकर, मी तुमचा लाडका जशनील थिंग्स आणि अ, मी येतोय कोकणात आमच्या ऑरेंज ज्यूस गँगसोबत आणि कोकणात फिरायला घेतलाय मी नवीन गॉगल. सो गॉगल आता घालूनच व्हिडिओ बनवतोय, तर तिथे मी जेव्हा येईन तेव्हा मला सांगा कसा वाटतोय हा गॉगल, मी तुम्हाला विचारीन. सो आम्ही सगळेच ऑरेंज ज्यूस गँग आणि मी आम्ही येतोय येत्या दहा तारखेला, दहा फेब्रुवारीला कोकणात संध्याकाळी बरोबर सात वाजता कणकवली तालुक्यातील खारेपाटण नडगिवे येथील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. मनोज गुलेकर सर यांच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी या, आपल्या मुलांचं कौतुक करायला या, मस्त गप्पा मारूया, त्यांना प्रोत्साहन देऊया, मजा करूया. आणि चला तर मग भेटूया कोकणात. येताय ना? यायलाच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.